नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इथे कोळंबी बिर्याणी किंवा याला तुम्ही प्रोन्स बिर्याणी असंही म्हणू शकतात. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे अर्धा किलो प्रॉन्स स्वच्छ धुवून व क्लीन करून घेतलेत. आता आपण याला मॅरिनेशन करून घेऊ. सुरुवातीला मी इथे 2 चमचे धने जिरे पावडर घालून घेते. धने जिरे पावडर घातल्यामुळं बिर्याणीला छान चव येते. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेऊया, जेणेकरून छान कलर येईल. व 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालून घेते. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आपण इथे बिर्याणी मसाला वापरतोय 2 चमचे, कोणत्याही ब्रँडचा वापरला तरी काही हरकत नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. व इथे मी घरीच तयार करून घेतलेली 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेते. आपण आपल्या आवडीप्रमाणे पुदिना व कोथिंबीर घालू शकता. मी इथे अंदाजे 1 मूठ पुदिना व 1 मूठ कोथिंबीर होईल अशी घालून घेतले. जो तळलेला कांदा घालून घेते मी 1 मूठ. आपण इथे 4 मोठे कांदे तळून घेतलेत. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. चांगलं ह्याला मॅरिनेशन करून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाला आपल्या ह्या प्रॉन्सला लागला जाईल. तर हे मिक्स झाल्यानंतर मी इथे 2 चमचे दही घालून घेतलं आहे व पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ व बाकीची तयारी करून घेऊया. कांदा तळून उरलेल्या तेलामध्ये 2 बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेतलेत व याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. 2 तमालपत्राची पानं घालून घेतलेत. 1 चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. तर आपण जे मॅरिनेशन करून घेतलेले प्रॉन्स आहेत ते घालून घेऊया. मी इथे जो गरम मसाला वापरलेला आहे तो घरीच तयार करून घेतला आहे. जे आपले खडे मसाले असतात, दालचिनी, लवंग, मिरे, मसाला वेलदोडा व ग्रीन वेलची, ते मिक्सरमधून मी बारीक करून घेतले व त्याचा वापर मी याच्यामध्ये केलेला आहे. आता याला चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. तूप घातल्यामुळं बिर्याणीला छान चव येते व 5 ते 7 मिनटं आपण याला वाफवून घेणार आहोत. पाण्याचा वापर आपण इथे अजिबात केलेला नाही आहे. पाहू शकता छान असं ह्या प्रॉन्सला पाणी सुटलेलं आहे. एकसारखं हलवून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. पुन्हा एकदा मी 2 मिनटं ह्याला झाकून ठेवलं होतं. पाहू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या ह्या प्रॉन्सला. आता आपले हे शिजून तयार झालेले आहेत प्रॉन्स. आता आपण ह्याला बाजूला ठेवून देऊ व भाताची तयारी करून घेऊया. मी कुकरमध्ये हा भात तयार करून घेते. 1 चमचा तेल घालून घेतले व खडे मसाले, दालचिनी, लवंग, मिरे, तमालपत्र व मसाला वेलदोडा व ग्रीन वेलची. आता पाणी घालून घेतले अंदाजे व आपण इथे 4 वाट्या राईस अर्धा तास भिजवून घेतला होता. मी इथे बिर्याणी राईस वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही राईस वापरू शकता. व याला आपण इथे 50 ते 60% हा राईस शिजवून घेणार आहोत. इतर बिर्याणीप्रमाणे 75% राईस मी शिजवून घेतलेला नाही आहे. तर आपण डायरेक्टच त्याच्यातला राईस काढून थर लावून घेऊया.
आता आपण 2 थर लावून घेणार आहोत बिर्याणीचे. मी इथून वरून थोडासा गरम मसाला भुरभुरून घेतला आहे व जो आपण कोळंबी मसाला तयार करून घेतला होता तो घालून घेऊया. आपण इथे थराची बिर्याणी तयार करून घेणार आहोत, जेणेकरून अगदी बिर्याणी छान तयार होते. आता आपण ह्याच्यावरती पुदिना कोथिंबीर घालून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुदिना व कोथिंबीरीचा वापर करू शकता किंवा स्किप केले तरी काही हरकत नाही. वरून थोडासा मी तळलेला कांदा घालून घेत आहे. तळलेला कांदा घातल्यामुळं बिर्याणीला छान चव येते. थोडेसे तळलेले काजूही घालून घ्यायचे व 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. व पुन्हा एकदा अशाच पद्धतीने आपण राईस घालून घेणार आहोत. तुम्हाला जर हे खडे मसाले आवडत नसतील तर तुम्ही ते काढूनही टाकू शकता. अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी ह्याच्यावरती जो कोळंबी मसाला घालून घेतलेला आहे, वरून थोडासा तळलेला कांदा घालून घेते व पुन्हा एकदा कोथिंबीर व पुदिना घालून घेतलेला आहे. पुदिना व कोथिंबीर घातल्यामुळं बिर्याणीला अगदी छान चव येते व सुवासही येतो. आता पुन्हा एकदा ह्याच्यावरती अशा पद्धतीने जो शिल्लक राईस आहे तो वरती व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घातला आहे, अगदी कमी वापरलेला आहे इथे मी. व तळलेला कांदा घालून घ्यायचा. आता आपली ही बिर्याणी तयार आहे वाफ देण्यासाठी. मी आता ह्याच्यामध्ये कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे. 10-12 केशराच्या काड्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते घालून घेऊया. केशर घातल्यामुळं बिर्याणीला चवही छान येते व रंगही छान येतो. आता मी ते लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती हे बिर्याणीचं भांडं ठेवून देऊ. आपण इथे अर्धा तास बिर्याणी दम देण्यासाठी ठेवणार आहोत. मी बाजूलाच कोळसा फुलवण्यासाठी ठेवला होता, तो ठेवून घेऊया व त्याच्यावरती थोडंसं तूप घालून आपण याला दम देऊन अर्धा तास बिर्याणी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी पटकन अशी तयार होती ही बिर्याणी. पाहू शकता कलर तर किती फार सुरेख आलेला आहे. अगदी मोकळी मोकळी अशी बिर्याणी तयार होते. अगदी मसालेदार बिर्याणी म्हटलात तरी काही हरकत नाही. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही रंगही किती छान आलेला आहे व बिर्याणी अगदी मोकळी अशी तयार होते व चवीला तर अगदी अप्रतिम लागते ही प्रोन्स बिर्याणी. एकदा नक्की ट्राय करा. बिर्याणी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.